हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग सगळ्यांना. Welcome आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या एका नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसातून ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. खूप साऱ्या कमेंट आणि मेसेजेस होते की ब्लॉग सुरू कर. तर बघा, छान अशी सकाळ झालेली आहे. त्यानंतर उठलं की सुरुवात झाली आपल्या सकाळच्या कामाला. रात्रीची धुतलेली भांडी कपाटाला लावून घेतली. किचन पूर्णपणे क्लीन करून घेतला. इकडे तिकडे थोडीफार धूळ वगैरे झालेली असते, ते पूर्ण पुसून घेतलं. आणि त्यानंतर हॉल क्लीन करायला घेतला. इकडे तिकडे खूप सारा पसारा फेकलेला असतो गोलूने खेळताना, बेडशीट वगैरे विस्कटलेले असतात, त्यामुळे ते सगळं व्यवस्थित लावायचं आणि झाडू करून घ्यायचा. हे डेलीचंच रुटीन, हे रोज करावंच लागतं. गोलू अजूनपर्यंत काय उठलेला नव्हता, त्यामुळे कामं करायला इझी जातं. हे फौजींचे कपडे फक्त यायचं आणि तिक जिकडे तिकडे टाकून द्यायचं. हे असेच पडलेले असतात, ते उचलायचे. नंतर गोलूने हे टेडी बिअर वगैरे सगळे इकडे तिकडे फेकले होते, ते सगळे उचलून ठेवायचं. तर बरेच लोक बोलतात की फौजी वाईफला क्वार्टर्सला काही कामं नसतात किंवा निवांत असतात, म्हणून त्यांना तिकडे चांगलं वाटतं, गावी राहायला अजिबात आवडत नाही. तर बघू शकता, असं काही नाही की कामं नसतात, भरपूर कामं असतात. कामं कुठेही गेलं तरी स्त्रीच्या जातीला कामंही करावीच लागतात. माहेरी जरी गेलं तरी जास्त नाही पण एखाद दुसरं काम तर करावंच लागतं. गॅस नाही चालत, संपलाय संपलाय होते, संपला. चहा पण नाही झाला. आता कसं बनवू? आता सकाळ सकाळी गॅस गेला आणि काही सुद्धा ना ब्रेकफास्ट बनलेला नव्हता. हे सगळं असंच पडलेलं होतं जे मी रेडी करून ठेवलं होतं ऑमलेट आणि ब्रेड बनवायसाठी. मग फौजी म्हटले काहीतरी फ्रूट असतील तर दे, तर मी त्यांना ॲपल कट करून दिला आणि त्यासोबत हे भिजवलेले बदाम आणि हरभरे त्यांना दिले. त्यानंतर फौजी ड्युटीवर निघाले होते. गोलूला बाय करायला गेले पण गोलू झोपेत होता आणि त्याला उठवल्यामुळे तो रडायला लागला.
फौजी गेले की आपली पुन्हा कामं सुरू झाली. हा ओला कचरा आणि सुका कचरा जो सेपरेट ठेवलेला असतो तो पूर्ण घेतला आणि डेली कचरावाला येतो तो खाली नेऊन मी कचरा ठेवून आले. कचरावाला आला आणि तो कचरा घेऊन गेला. त्यानंतर पूर्ण घरात पोछा करून घेतला. डेली पोछा करायलाच पाहिजे कारण गोलू खूप जास्त खराब करतो. त्यानंतर आंघोळ केली. आंघोळ झाल्यानंतर म्हटलं देवपूजा करून घ्यायची. मग देवपूजा करायला गेले. देवपूजा करून झाली, आरती केली देवाची.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
गॅलरीमध्ये एक दोन झाडं लावलेली आहेत. तसं म्हटलं तर गोलूसारखा गॅलरीत असतो आणि एक सुद्धा झाड ठेवत नाही, सारखे उपटून टाकतोय. त्यामुळे झाडं उगवणं जरा मुश्किलच झालंय. पण कोरफड आणि एक सदाफुलीचं झाड चांगलं आलेलं आहे आणि झेंडूचं रोप एक छोटंसं लावलेलं आहे. त्यांना रोज पाणी घालावं लागते कारण क्लायमेट पण ठीक नाही, खूप गरमी इकडं. त्यानंतर कपडे वॉश केले आणि टेरेसवरती सुकायला घालायला गेले. आमचं वरचं क्वार्टर असल्यामुळे आम्हाला टेरेसवरती कपडे सुकवायला जायला लागते. आजच ब्लॉग सुरू केला आणि नेमका गॅस संपला. तर नाश्त्याला तर काय बनवणं झालंच नाही. मग त्यानंतर फौजी तर मग काय ॲपल खाऊनच गेले. सगळी कामं आवरून झाल्यानंतर मला सुद्धा खूप जास्त भूक लागली होती आणि बनवायला काय नसल्यामुळे रोज नाश्त्याची सवय होती सकाळी नाश्ता करायची, त्यामुळे मग मी पण ॲपल कट करून एक ॲपलच खाल्ला. आणि तेवढ्यात कुठे लगेच गोलू उठला आणि रडायला लागला. मग त्याला पटकन आंघोळीला घेऊन गेले, त्याला ब्रश करवला, आंघोळ घातली. पूर्ण आंघोळ होईपर्यंत रडत होता हेच की मला भूक लागली, मला भूक लागली. त्यामुळे त्याला एकतर आंघोळ पण त्याला आवडत नाही. आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करून घ्या. आपले व्हिडिओ अजिबात सुद्धा मिस करू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.